कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर मी चले आज हिमायतनगरला आणि हिमायतनगरला माझं थोडंसं काम आहे. तर <clears throat> माझा व्हिडिओ ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स तर नक्की करा, म्हणजे मलाही कळेल कोणा कोणा माझा व्हिडिओ बघितला ते. तर चला.
तर आता आम्ही आलेले आहोत इस्लामपूरच्या बसस्टँडला आणि बसस्टँडला यांचं काम होतं, कोथिंबीर घ्यायचा होता. तर आम्हाला ते कोथिंबीर घेऊन धाब्यावर द्यायचं होतं. तर आता आम्ही जातो धाब्यावर आणि धाब्यावर जायला निघलो. बघा, बसस्टँडला गर्दी होत होती. तर आता बसस्टँडला आल्या आम्ही. तर धाब्यावर कोथिंबीर दिला आणि आता आम्ही आल्या हिमायतनगरच्या सुपरमार्टमध्ये, तुम्ही बघू शकता. तर त्यांनी गेलेत आता तिकून आणि मी इकून, असं करून आम्ही आल्या सुपरमार्टमध्ये आणि आम्हाला घ्यायचा होता किराणा आणि थोडीशी शॉपिंगसुद्धा करायची होती. तर त्यांनी म्हणले मला, तुला काय घ्यायचं ते घे बुवा म्हणले. मी काय की तिकडे थांबतो थोडा वेळ. मग त्यांनी मी घेतलं हे बास्केट आणि त्यांनी थोडंसं फोनवर बोलत थांबले होते. मग काय आले ते बघा, मला बघून हसत होते. नंतर आणखीन मी म्हणलं, तुम्ही पण घ्या, तुमचं काय लागते ते. तर त्यांनी मला म्हणू लागले, हे चहापत्ती छान आहे. तर मी म्हणलं, ते नका, आपल्या घरी आहे ऑलरेडी. तर असं करून त्यांनी ते ठेवलं. मग आम्ही आमचं आम्ही दुसरं काय काय साहित्य सामान लागते ते घेऊ लागल्या किराण्याचं. तर त्यांनी तिकडे गेले, कारण त्यांचंही धाब्यावरचं सामान काही काही घ्यायचं होतं त्यांना. तर असं करून आम्ही खूप सगळं सामान घेतलं. ते बघा, दाजीसुद्धा घेत होते. त्यांना काही की पिस्ता खायचा होता म्हणत, तर त्यांनी एक पिस्त्याचं पाकिट टाकले आणि मी सुद्धा काजू बदाम घेतले होते, कारण मला आणखीन एकदा करंजा खाव्याशा वाटू लागल्या होत्या मालकाला. मग म्हणलं चला घेते आता. आणि असं करून आम्ही खूप सगळं किराणा सामान घेतलं होतं आणि त्या दादाजवळ बिल करायला गेल्या तर तिथे काय की एक एक वस्तू काढून द्यावी लागली. तर त्यांनी ते देत होते आणि बिल बनवायसाठी गेले. मग ते आता बिल बनवायचं होतं बाकी. तर तिथे काय आज जास्त गर्दी पण नव्हती त्या मॉलमध्ये. गेल्या वेळेस गेलत्या तर खूप गर्दी होती, थांबायला लागलं होतं. आणि ते दादा म्हणू लागले, इथला व्हिडिओ व्हायरल होते. असं म्हणले मी की काहीच झाला नाही व्हायरल बिरल, 2-3 व्हिडिओ अगोदरचे पण आहेत. तर असं करून नाही म्हणले आता नक्की होणार, तरी पण म्हणलं जाऊ द्या म्हणलं. नंतर हसले आणि ते दादा म्हणले, मलाही व्हिडिओत घ्या, तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ करता तर. मग मी त्यांनाही म्हणले, या दादा थोडंसं. मग मी त्यांनाही थोडंसं घेतलं आणि ते माझे मालक हसू लागले मला. मग असं करून चला आता आम्हाला जायचं होतं दुसरीकडे. मग आता आम्ही निघल्या सुपरमार्टमधून आणि माझे मालक म्हणू लागले की आपण दोघंजण एक सेल्फी काढूत. मग त्यांनी त्यांच्या फोनमध्ये आमचा सेल्फी काढला आणि असं करून आम्ही ते किराणा सामान घेतल्या आणि निघल्या. आता आम्हाला जायचं होतं दुसरीकडे. तर आता हे बघा, आता आम्ही आलेले आहोत सोनाराच्या दुकानात. तर सोनाराच्या दुकानात आल्यानं बसल्या होत्या आम्ही दोघंजणं. तर आम्हाला काहीतरी घ्यायचं होतं, तर थोडा वेळ बसायला लागलं. तिथे खूपच गर्दी होती. मग अर्धा तास थांबा म्हणल्यानं आम्ही बसल्या होत्या बाजूला. तर असं करून आमचं काम तिथलंही झालं, सोनाराच्या इथलंही. मग आम्ही आणखीन निघल्या आमच्या गावाकडे जायला. तर हे बघा, खूप छान ऊन वाटत होतं. थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळं ऊनच छान वाटायला म्हणून लागले त्यांनी. तर मी हसू लागले थोडंसं. तर असं करून आम्ही आलोत आणि मालक नेहमी येतात इथे आणि पेट्रोल आता टाकायचं आमच्या, तर पेट्रोल भरायचं होतं. तर ते बघा, त्या दादानी जय भीम घातला होता यांना, यांनी पण त्यांना घातला आणि नंतर पेट्रोल टाकून घेतलं गाडीमध्ये. चला बाय, भेटूत नेक्स्ट ब्लॉग.